नमस्कार, मी अक्षदा. Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. नारळी पौर्णिमा हा महाराष्ट्रातील महत्वाचा आणि पारंपरिक सण आहे. श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला नारळी पौर्णिमा सण साजरा केला जातो. समुद्र ज्यांच्या उपजीविकेचे साधन आणि देवता असते असे लोक समुद्राला नारळ अर्पण करून पूजा करतात. त्यामुळे हा सण नारळी पौर्णिमा म्हणून ओळखला जातो. समुद्राला नारळ अर्पण करून नव्याने मासेमारी हंगामाची सुरुवात केली जाते. समुद्रातील प्रवास सुरक्षित व्हावा, भरपूर मासे मिळावे आणि जीवन समृद्ध व्हावे अशी प्रार्थनाही कोळी बांधव करतात. नारळी पौर्णिमा तुमच्या जीवनात आनंद, आरोग्य, समाधान आणि सौख्याची भरभराट घेऊन येवो. या पवित्र दिनी जीवनात नवे चैतन्य लाभो. तुम्हा सर्वांना Maharashtra express TV न्यूजच्या टीम कडून नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. हरित बाप्पा फलीत बाप्पा संकल्पनेनुसार केडीएमसी तर्फे शालेय विद्यार्थ्यांसाठी पर्यावरणपूरक भव्य कार्यशाळेचे आयोजन. पर्यावरणपूरक श्री गणेशोत्सवाची अधिकाधिक जनजागृती व्हावी आणि जनतेने आगामी गणेशोत्सवाच्या कालावधीत शाडू मातीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करावी या हेतूने
कल्याण डोंबिवली महानगरपालिका हरित बाप्पा फलीत बाप्पा ही संकल्पना राबवत असून महानगरपालिका व एज्युकेशन टुडे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने मंगळवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी डोंबिवली पूर्व येथील वैकुंठवासी हबप संत सावळाराम महाराज क्रीडा संकुलाच्या कैलासवासी सुरेंद्र वाजपेयी सभागृहात एका भव्य कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. ही कार्यशाळा दोन सत्रात होणार असून या कार्यशाळेत महानगरपालिका क्षेत्रातील सुमारे 4000 विद्यार्थी उपस्थित राहण्याचे नियोजन करण्यात आलेले आहे. ही कार्यशाळा विद्यार्थ्यांसाठी एक समृद्ध अनुभव ठरणार आहे. या माध्यमातून विद्यार्थी शाडू माती आणि नैसर्गिक रंगांचा पर्यावरणपूरक वापर करीत पारंपरिक कला, सांस्कृतिक मूल्ये आणि निसर्ग संवर्धनाची जाणीव आत्मसात करतील अशी माहिती या कार्यशाळेच्या प्रकल्प प्रमुख तथा कार्यकारी अभियंता रोहिणी लोकरे यांनी आज आयुक्तांच्या दालनात झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. शालेय विद्यार्थ्यांमार्फत, त्यांच्या पालकांमार्फत, त्यांच्या शिक्षकांमार्फत पर्यावरणपूरक गणेशोत्सवाचा संदेश सर्वत्र जाण्यासाठी हे शालेय विद्यार्थी स्वतः श्री गणेशाची शाडूची मूर्ती साकारणार आहेत. त्यासाठी लागणारी शाडू माती महानगरपालिकेमार्फत पुरवली जाणार आहे. श्री गणेश मंडळांनी शक्य असेल तर 6 फुटापेक्षा कमी पर्यावरणपूरक गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना करावी. विसर्जनासाठी 6 फुटापेक्षा कमी उंचीच्या गणेश मूर्तीचे विसर्जन कृत्रिम तलावात करावे आणि शक्यतोवर पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करावा असे आवाहन महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल यांनी यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना केले. शासनाच्या घरोघरी तिरंगा उपक्रमाअंतर्गत शालेय विद्यार्थ्यांमार्फत रांगोळी काढणे, राखी तयार करणे, जवानांना पत्र लिहिणे असे अनेक उपक्रम राबवले जात असून येत्या रविवारी 10 ऑगस्ट रोजी या उपक्रमाअंतर्गत सायकल रॅलीचे आयोजन सकाळी 6:30 वाजता करण्यात आले आहे. अधिकाधिक नागरिकांनी घरोघरी तिरंगा अभियानात सहभागी होऊन पुढाकार घ्यावा असेही आवाहन महानगरपालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी केले आहे.
सर, आज पत्रकार परिषद आयोजित केलेली, नेमकं काय कारण?
आपण आता ऑगस्ट महिन्यामध्ये आहोत. गणेशोत्सव आपल्या एरियात सुरू होणार आहे. यावर्षी आपण पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा व्हावा म्हणून कल्याण डोंबिवली महानगरपालिका त्याचबरोबर एज्युकेशन टुडे फाउंडेशन यांचे संयुक्त विद्यमानाने आपण एक कार्यक्रम हाती घेतो आहे, ज्याचं नाव आहे हरित बाप्पा फलीत बाप्पा. म्हणजे शाडूची मातीपासून आपण गणेश मूर्ती बनवण्याकरिता एक कार्यशाळा घेतो आहे. ती कार्यशाळा सावळाराम क्रीडा संकुलला होणार आहे 12 तारखेला. याच्यामध्ये जवळजवळ 70-80 शाळांचे 3,500 ते 4,000 विद्यार्थी कार्यशाळामध्ये सहभागी होणार आणि हातातून ते इको फ्रेंडली शाडूचे मातीचे गणेश मूर्ती तिथे बनवून इको फ्रेंडली गणेश उत्सव कसे साजरा करता येईल याच्यावर आवाहनही करणार आहेत. म्हणून एक मोठा आपण कार्यक्रम घेतोय. याच्या माध्यमातून आम्ही नागरिकांना, डोंबिवलीकरांना आणि कल्याणकरांना आवाहन करतोय की आपण यावर्षी जास्तीत जास्त प्रमाणात इको फ्रेंडली गणपती बाप्पाचीच स्थापना आपल्याकडे करावं. शक्य असेल तर 6 फुटाची आतली मूर्ती आपण घरीत आणावा आणि त्याचं विसर्जनही पर्यावरणपूरक दृष्टीने आपण करावा, जेणेकरून यावर्षी आपले महानगरपालिका क्षेत्रात आपण पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करूया. त्याचबरोबर आपला आणखी एक आव्हान आहे कमिशनर म्हणून माझा की यावर्षी दरवर्षीप्रमाणे आपण हर घर तिरंगा उत्साहाने साजरा करतोय. सध्या प्रत्येक शाळामध्ये रांगोळी, चित्रकला स्पर्धा, राखी बनवण्याची स्पर्धा हे सगळे चालू आहे. विद्युत रोषणाई ठिकठिकाणी करण्यात येत आहे. सायकल रॅलीचाही आयोजन करण्यात येणार आहे. म्हणून आपण 15 ऑगस्टला आपले घरी किंवा आपल्या स्थापनावरही झेंडा फडकवण्याचं काम करावं दरवर्षीप्रमाणे आणि मोठ्या उत्साहाने आपण हर घर तिरंगा आणि स्वातंत्र्य दिवस यावर्षी साजरा करूया असे आपण संकल्प या ठिकाणी घेऊया. आज हे दोनच विषय घेऊन मी आपल्याला आवाहन करतोय, जेणेकरून पुढचे जे सण आहे ते आपण सुरक्षितपणे आणि पर्यावरणपूरक आपण साजरा करूया. त्यांची दुरवस्था जिथे जिथे झालेली आहे, आपण प्रत्येक वॉर्डात सगळे लोकांना कामही दिलेले आहेत. आपली यंत्रणाही सज्ज आहेत. आजही मी पाहणी करून आलो, मागच्या 2-3 दिवसापूर्वी मी पाहणी केलेली आहे. विशेष करून जिथे जिथून मिरवणूक निघणार असेही काही रस्ते जर खराब असतील तर तेही गणेशोत्सवाच्या अगोदर आम्ही पूर्णपणे दुरुस्त करून घेणार आहोत. आमची यंत्रणा पूर्णपणे आम्ही सज्ज ठेवलेली आहेत. काही ठिकाणी कोल्ड मिक्स, काही ठिकाणी डांबरची लेअर आणि जिथे जसे गरज पडेल तसे आपल्याला दुरुस्ती करायचे. त्याचबरोबर इतर यंत्रणाचे जे काही रस्ते आहेत, जसे की MMRDA, MSRDC, त्यांच्यासोबतही बैठका झाल्या आहेत, त्यांनाही सूचना दिलेल्या आहेत. त्यांचेही अधिकारी आज फील्डवर आमच्यासोबत होते आणि मीही आता शक्यतो दररोज किंवा एक दिवसात आड फील्डवर जाऊन पाहणी करत जाणार, काही शेड्यूल्ड आणि काही सरप्राईज, जेणेकरून आपले रस्ते सुरक्षित राहणार, नागरिकांना कुठल्याही प्रकारचे त्रास होणार नाही असे आपण प्रयत्न करतोय.
सर, बरे कल्याण.
डोंबिवलीमध्ये पाहिलं.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.